तांत्रिक कारणासाठी हजारो विद्यार्थ्यांचे दाखले अडकल्याने संतप्त विद्यार्थ्यांनी प्रांताधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं.
नव्या शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाल्यानं विद्यार्थ्यांना आवश्यक असलेले दाखले मिळवण्याची प्रक्रिया देखील सुरू होती. अशातच अचानक प्रांताधिकारी क्रमांक 1 यांची DSC अचानक बंद केल्यानं उत्तर सोलापूर आणि बार्शी तालुक्यातील 2,000 ते 2,500 दाखले लटकले आहेत. यामुळं विद्यार्थ्यांची चांगलीच तारांबळ उडाल्यानं अखेर संतप्त विद्यार्थी आणि पालकांनी प्रांताधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून आपला तीव्र रोष व्यक्त केला. उत्तर आणि बार्शी तालुक्याचे प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांची DSC मुदत 27 जूनपर्यंत होती. मात्र महाआयटीनं 25 जूनपर्यंतच याचा वापर करावा असा मेसेज ईमेलवर दिला होता. त्यामुळं 25 जूनपर्यंत जेवढे दाखले सहीसाठी आले होते त्या सर्व दाखल्यांवर सह्या करण्यात आल्या होत्या. मात्र महाआयटीनं 18 जून रोजीच DSC बंद केली. त्यामुळं प्रांताधिकाऱ्यांच्या सह्या होऊन देखील अनेक दाखले हे कॉम्प्युटरमध्येच अडकले. यामुळं विद्यार्थ्यांची मोठी तारांबळ उडाली. या संदर्भात प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांनी शासनाच्या महाआयटीला पत्र देखील दिलं. यापूर्वी सोडलेले दाखले विद्यार्थ्यांना त्या त्या CSC सेंटरवर मिळावेत अशी मागणी या पत्राद्वारे करण्यात आली. येत्या 2 ते 3 दिवसात हे दाखले विद्यार्थ्यांना मिळतील अशी अपेक्षा या पार्श्वभूमीवर प्रांताधिकाऱ्यांनी व्यक्त केली. या संपूर्ण पार्श्वभूमीवर इकडं विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात हाल सुरू असून अखेर संयम संपलेल्या विद्यार्थी आणि पालकांनी आंदोलन करून आपल्या संतापाला वाट मोकळी करून दिली.